नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या विकास निधीतून भोईटे नगर जी वसाहत आहे bopodi भागातील, या ठिकाणी उर्वरित कामांचं जे डांबरीकरण आणि कॉन्क्रिटीकरण आहे त्याचं कार्यक्रमाचं आता भूमिपूजन करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या भागामध्ये ओपन जिमसुद्धा बसवण्यात येणार आहे. या कार्यक्रमामध्ये आता आपण सहभागी होणार आहोत.
आज एक आज या ठिकाणी आमदार सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या आमदार फंडातनं भोईटेवस्ती, मानाजीबाग, इंदिरा वसाहत या भागातील सर्व गल्लीबोळ ज्या ठिकाणी खड्डे पडले, ज्या ठिकाणी काही ठिकाणी कॉन्क्रीटचं काम आहे, तसं या ठिकाणी महिलांचा प्रस्ताव या ठिकाणी ओपन जिम साहित्य या ठिकाणी बसवण्यात येणार आहे. अशी विविध कामं या ठिकाणी आज त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. ओ चला जावीर, ओ जावीर इकडे या. जावीर कुठे गेला? चालू करून नाही, चालू करून हो ताई इकडे या, इकडे. ती लाईनचं काम सुरू होते पुढच्या पण या इकडे पुढे तर या. त्यांचं परमिशन झालं ना, त्यांचं ते टॅक्सचं काय ते आपलं खोदाई चार्जेस
ते करतच नाही. ते मॉन्टोजच्या इकडनं जी जी लाईन जाते ना, त्याच्यातनं ते रेल्वेच्या परमिशन ती झाली की त्यातनं जोडून इकडे पाणी देणार आहे, म्हणजे ही एंड कव्हर होऊन जाईल.
गणपती बाप्पा सिद्धार्थ शिरोळे तुम आगे बढ़ो. नाही आतला फोडा फोडा, दोन तुकडे करा. ज्ञानेश्वर तुम्ही फोडा. जाहीर साहेब.
आणि आपल्या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे कार्यकुशल, कार्यतत्पर, लोकप्रिय आमदार सिद्धार्थदादा शिरोळे, त्याचबरोबर या भागाचे नगरसेवक आदरणीय प्रकाशजी ढोरे साहेब, माजी नगरसेवक आनंदजी छाजेड साहेब आणि आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आमदार सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या स्थानिक विकास निधीमधून या ठिकाणी भोईटेचाळी येथील ओपन जिम लावण्यासाठीचं काम, त्याचबरोबरीने विविध विकास कामांचं काम, त्याचबरोबरीने या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचं काम, वीर गोगादेव नगरपासून इंदिरा चाळीपर्यंतच्या कॉन्क्रिटीकरणाचं काम या ठिकाणी हाती घेण्यात आलं आहे आणि त्याचाच भूमिपूजन समारंभ या ठिकाणी आता सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या शुभ हस्ते पार पडलेला.
उपस्थित या परिसरातील सर्वच नागरिक बंधू आणि भगिनींनो, आज बंडूभाऊंचा विशेष आपल्या इथे या परिसरामध्ये लक्ष असतं आणि सारखा त्यांचा आग्रह असतो की काही ना काहीतरी कामं ही नागरिक हिताची व्हायला पाहिजे. बरीचशी कामं आपण मागच्या काळात पण इथं लावली होती आणि आता हे सुद्धा आपण आज एक काम करतोय ज्यात बऱ्यापैकी आपण इकडं रस्त्याचं काम करणार आहे, थोडी डागडुजी करणार आहे, जेणेकरून आपल्याला इकडे जे काही थोडंसं डागडुजी करायची गरज निर्माण झाली आहे ते काम आपण इथे आता मार्गी लावतोय. मागेसुद्धा पाण्याची पाईपलाईन असेल, ड्रेनेजचं काम असेल, अनेक कामं आपण इथे स्थानिक आमदार निधीतून लावली. पण मला असं वाटतंय की आता बंडूभाऊच तुम्ही त्या कामाची आपल्याला माहिती द्या, कारण आपण आता बऱ्यापैकी बरे काही काही कामं इथे मार्गी लावली आणि आज खडकीत भूमिपूजन होतं, पण बंडूभाऊंनी आग्रह केला की नाही हे इथे व्हायलाच पाहिजे आणि त्यामुळे आज आपण इथे भूमिपूजन करतोय.
की आपल्या भागात झालं पाहिजे काहीतरी
आपला एकच विषय आता राहिलेला आहे, काही घरांचा जो पाण्याचा विषय पेंडिंग आहे तो पण मी आपल्याला सांगू इच्छितो की माझं नंदकिशोर जगतापांशी कंटिन्यू बोलणं चाललं आहे आणि आपल्या मॉन्टोडवरनं जी रेल्वे क्रॉसिंगचे एक परवानगीसाठी थोडं शिल्लक राहिलं आहे त्यांचं, पण त्यांनी मला शब्द दिला आहे की एका महिन्याच्या आत, म्हणजे आता हे काही क्रॉसिंग करायची गरज नाही इथे जे आपण खडकीकडनं घेणार होतो, ते म्हणले की याच बाजूने आपल्याला हे मिळून जाणार आहे, कनेक्शन मिळून जाणार आहे आणि त्याला मॅक्सिमम म्हणजे तीन ते चार आठवड्याचा कालावधी लागेल, कुठलाही फंड लागणार नाही, काही नाही काही नाही. त्यामुळे आपल्याला हा जो प्रश्न काही घरांचा शिल्लक होता आपल्या इकडं तो सुद्धा आता पूर्ण होणार आहे आणि भविष्यात सुद्धा कुठलीही कामं असली तर ह्याच्यासाठी अजून बंडूभाऊ आपल्याला अजून निधी आता आपण आणलेला आहे आणि बंडूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे ते सगळं आता निधी पुढच्या काळात लावण्यात येईल. पुन्हा एकदा मला संधी दिल्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
ते सर्व भोईटे वस्तीमधील नागरिक, आजच्या कार्यक्रमाचे आदरणीय सिद्धार्थदादा शिरोळे, आनंदजी छाजेड, सर्व उपस्थित नागरिक बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी गल्लीबोळ कॉन्क्रीट विविध विकास कामं व ओपन जिम साहित्य महिलांची मागणी आहे दादा, त्यामुळे आपण ते आपल्याला पुढच्या आठवड्यात ते पण करायचे. आणि गल्लीबोळातले या ठिकाणी कॉन्क्रीटचा प्रश्न आहे तो पण आपण या आजच्या भूमिपूजनामुळे तो प्रश्न मोठा संपणार आहे आणि विविध विकास कामं या ठिकाणी होणार आहेत. आणि गेल्या पाच वर्षात आमदार साहेबांनी भरपूर बजेट आपल्याला दिलं आहे आणि पुढच्या काळात पण ते देणार आहेत. त्यामुळे आपल्या भागामध्ये महानगरपालिका प्रशासन असल्यामुळे कुठल्या प्रकारचं काम होत नाही, कुठले बजेट मिळत नाही, त्यामुळे आम्हाला पण काय करता येत नाही. पण आमदार साहेब असल्यामुळे आपल्याला या भागात पन्नास टक्के तरी चांगली सुविधा झाली, अनेक कामं विकास कामे करता आली. तुमचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पाण्याचा आहे, तर ते आता पाण्याचा प्रश्न आपल्याला त्या कॅन्टोन्मेंटला जायची गरज लागणार नाही. आपला तो माउंट रोडवरनं हा डायरेक्ट रेल्वे क्रॉसिंग करून तो ह्या अलीकडच्या लाईनला जोडणार, त्यामुळे आपल्या भागात ते पाणी येण्याची चान्सेस आहेत. दुसरा आपण पर्याय व्यवस्था यांना दोन इंची फिडिंग करून हा एक पहिला प्रयोग आपण दोन दिवसात दादा करणार आहे, मंगळवारी बुधवारी. त्यांनी आलं तर ठीक आहे, नाही आलं तर मग आपल्याला मोठ्या लाईनशिवाय तो पर्याय नाही. त्यामुळं अजून तुमची काय असतील कामं ते सुचवा. आणि दादांनी शंभर टक्के प्रयत्न केलेत, ते प्रयत्न शंभर टक्के त्यांचे सक्सेसफुल असतात, कधी त्याला अपयश येत नाही आणि शंभर टक्के सक्सेसफुल होईल. तुम्ही आशावादी आहात, तुम्ही पाण्याने त्रस्त आहात, परंतु हा प्रश्न आम्ही शंभर टक्के सोडवणार, आम्हीच सोडवणार. आता अनेक पावसाळी छत्र्या उगवणार, येणार, म्हणणार हे करतो ते करतो, कोणी काय करू शकत नाही.